आणि असाच एक दिवस बिरसा मुंडांची जयंती होती. बिरसा मुंडांची जयंती होती. अनेक समाजाच्या अनेक जातीची पोरं एकत्र राहत होती. पण ज्याप्रमाणे 11वीला नवीन ऍडमिशन होतं आणि महापुरुषांची विचारधारा माहीत नसते, कधी पुस्तकं वाचलेली नसतात. आणि मग बिरसा मुंडांची जयंती आम्ही सगळेजण एकत्र आलो आणि एकत्र आल्यानंतर प्रत्येक रूममध्ये जात होतो की आपल्याला बिरसा मुंडांची जयंती साजरी करायची, आपण सगळे खाली या हॉलला. काही जण येत होते, काही येत नव्हते. जे येत नव्हते त्यांच्यापर्यंत आम्ही तिघे चौघे जण गेलो आणि गेल्यानंतर त्या पोरांना विचारलं, अरे बिरसा मुंडांची जयंती आहे, birsa munda फक्त आदिवासी समाजाचे आहेत का हो? जरी आपण म्हणत असलो किंवा आपण सादर करत असलो तरी फक्त birsa munda आदिवासी समाजाचे आहेत का? तर असं नाहीये. आणि जर आपण म्हणत असू की फक्त birsa munda आपल्याच समाजाचे आहेत, तर आपण आपल्या महापुरुषांना छोटं करतोय की मोठं करतोय हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. मी त्या पोरांना सांगत होतो, अरे बिरसा मुंडांची जयंती आहे, आपण सर्वांनी खाली यायला पाहिजे. अनेक जातीची अनेक धर्माची पोरं होती. त्याच्यातल्या दोघा जणांनी म्हटलं की birsa munda तर आदिवासी समाजाचे आहे, मग birsa munda जर आदिवासी समाजाचे असतील तर आम्ही काय येऊ, आम्ही तर त्या समाजाचे नाही. आणि मग त्या पोरांना उत्तर देताना मी म्हटलं होतं, आणि तुम्हाला ते पटतंय का पहा, त्या पोरांना मी म्हटलं होतं एका चारोळीच्या शब्दामध्ये, चारोळी माहिती आहे तुम्हाला, कवितेमध्ये चार ओळींची एक चारोळी असते. त्यामुळे त्या पोरांना उत्तर देताना मी म्हटलं होतं की उगाच नाही बहरला निसर्ग या जगाचा, उगाच नाही बहरला निसर्ग या जगाचा, रक्ताचे पाणी केले मूळ निवासीने. बघा प्रत्येक शब्दावरती तुम्ही लक्ष द्या की उगाच नाही बहरला निसर्ग या जगाचा, रक्ताचे पाणी केले मूळ निवासीने, आणि जगवतो साऱ्या जगाला, इतके मोठे काम केले आदिवासीने, इतके मोठे काम केले आदिवासीने. मग जर तुम्ही म्हणत असाल की birsa munda फक्त आदिवासी समाजाचे आहेत, तर इथलं जंगल वाचलं पाहिजे, इथलं जल वाचलं पाहिजे आणि इथले जमीन वाचली पाहिजे. ही फक्त एका जातीसाठी धर्मासाठी आहे का हो? जिथपर्यंत आपण विज्ञान वाचतो तिथपर्यंत आपल्याला माहिती मिळते की ऑक्सिजन कशातून मिळतो, झाडांमधून मिळतो, बरोबर. दिल्ली सारखं आज राज्य असेल, दिल्ली सारखं शहर आहे की ज्या शहरामध्ये प्रदूषणाचं प्रमाण अधिक आहे, का तर निसर्गाचे तोड झालेली आहे. आज मुंबई सारख्या ठिकाणी सर्वात जास्त आपल्याला प्रदूषण पाहायला मिळतं, का? जंगल तोडली गेली आणि कंपन्या उभारल्या गेल्या. याच्या माध्यमातून झालं काय, माणसांना ऑक्सिजन पुरेशा प्रमाणात मिळाला नाही आणि मग फुफ्फुसाचे रोग किंवा इतर कोणते रोग व्हायला तयार झाले, बरोबर. पूर्वीची आमचीच माणसं 100-100 वर्ष जगायची, 110-10 वर्ष जगायची, आज जगतात का हो? म्हणजे आज घोटवडीमध्ये राहणारा आमचा एखादा पोरगा जर चाकण सारख्या MIDC मध्ये काम करत असेल, त्याचं आरोग्य आणि जे आमचे आजोबा आहेत त्याचं आरोग्य, याच्यामधलं चांगलं आरोग्य कोणाचं आहे?
आजोबाचं आरोग्य आहे का? तर तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे. मग इथलं जर जंगल वाचलं पाहिजे, जल वाचलं पाहिजे, फक्त आदिवासींसाठी वाचलं पाहिजे का ते? हवा तर सर्वांनाच लागते ना. मग हवा जर सगळ्यांना लागते, प्रत्येकाला जर श्वास लागतो, प्रत्येकाला शुद्ध हवा लागते, तर मग आदिवासींनी फक्त स्वतःच्या जातीसाठी किंवा धर्मासाठी काम केलं का? म्हणून मी तुम्हाला सांगतोय पोरांनो, इथलं birsa munda असतील, तांत्या भिल्ल असतील किंवा नाग्या कातकरी असतील, हे एका जातीचे नाहीत आणि एका धर्माचे सुद्धा नाहीत. हे आम्ही पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे.